नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आमच्या घराच्या पाठीमागचे जे शेजारी आहेत त्यांची भेट घालून देणार आहे आणि त्यानंतर आम्ही समर टाईममध्ये घराच्या पाठीमागे जी Gardening करतो, जे व्हेजिटेबल्स लावतो त्याच्याविषयी तुम्हाला मी माहिती देणार आहे. तर हा व्हिडिओ न स्किप करता बघा, कारण याच्यामध्ये खूप काही गोष्टी तुम्हाला शिकायला भेटणार आहेत. हा व्हिडिओ पण ऑगस्ट 2024 या सीझनमधला आहे. Hello Tony, don't work too hard.
No, almost finished.
Almost finish.
Yeah.
Okay.
One more piece.
One more, okay. <laughs> तर यांचं नाव आहे टोनी. आपल्या घराच्या पाठीमागे यांचं घर आहे आणि समर टाईममध्ये आमची एकमेकांची खूप भेट होत असते नेहमी. तर टोनी हे प्रॉपर जे आहेत ते पोर्तुगीज आहेत. त्यांचं पोर्तुगाल या कंट्रीमधनं आलेले आहेत ते, पण त्यांना कॅनडामध्ये राहून जवळपास 30-40 वर्ष झालेलं आहे. त्यांचं पूर्ण आयुष्य त्यांनी कॅनडामध्ये जॉब केला आणि आता सध्या ते इकडेच सेटल झालेले आहेत. टोनीचं वय भरपूर आहे, पण या वयामध्ये सुद्धा ते खूप ॲक्टिव्ह आहेत. हे जे शेड आहे, हे शेडचं बांधकाम त्यांनी पूर्ण स्वतः केलेलं आहे. गेल्या समरमध्ये इथे बार्बिक्यू करण्यासाठी किंवा जे प्लांट्स वगैरे ठेवण्यासाठी त्यांनी हा शेड स्वतःच बनवला, कारण ते कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये त्यांनी 30-40 वर्ष काम केलेलं आहे. पण या वयामध्ये सुद्धा त्यांच्यामध्ये खूप एनर्जी आहे.
No, hello.
Hello, how are you?
No, I don't know.
Looking nice now.
Almost.
Yeah.
Oh, let me see. I go from here.
He's working whole day.
Yeah.
Summer टाईममध्ये आपल्या घराच्या पाठीमागचं यार्ड हे असं दिसतं, खूप स्वच्छ आणि हिरवं असतं आणि तिथे वेगवेगळ्या प्रकारचे प्लांट्स आम्ही लावलेले असतात. आणि हेच यार्ड आता तुम्ही विंटरमध्ये पाहिलं तर हे आता असं दिसत आहे. तर तुम्ही हा डिफरन्स पाहू शकता की समर आणि विंटरमध्ये कॅनडामध्ये किती Weather चेंज झालेलं असतं. विंटरमध्ये आपण इथे कुठल्याच प्रकारचे झाडं वगैरे काही लावू शकत नाही. मित्रांनो, कॅनडामध्ये इंडिपेंडंट लाईफ खूप जास्त आहे. उतार वयामध्ये सुद्धा आपली जे डेली लाईफची वर्क आहे, जी कामं आहेत ती आपल्याला स्वतःच करावी लागतात. याचं मेन कारण म्हणजे काय की मुलं जॉबसाठी वेगवेगळ्या सिटीमध्ये गेलेली असतात आणि मग पर्याय नसल्यामुळे आपले जे कामं असतात ती या उतार वयामध्ये लोकांना स्वतःच करावी लागतात.
He used to work like very hard before, right?
I used, <laughs> hey, man, sometimes the people say, there's a foreman does do that. I did the foreman more than 40 years.
Wow.
Okay? I work more than the laborers.
Wow. Wow.
Sometimes a lot of people say, ah, but the foreman doesn't work. Not me.
Yeah. Tony सांगताय की मी कॅनडामध्ये 40 वर्षापेक्षा जास्त काम केलेलं आहे आणि मला या वयामध्ये सुद्धा काम करायला आवडतं. तर ह्या आहेत टोनीच्या मिसेस, त्यांचं नाव आहे डालिया.
Tomato. I said the ripe one.
Ah, squirrely?
So one of the, I don't know if it was a squirrel,
Oh.
I said it was a squirrel.
Yeah.
Yeah.
but how did he pick it up without damaging the other ones?
I don't know.
Oh.
He picked it up so nicely.
Accurate.
I know.
त्या सांगताय की त्यांनी लावलेले व्हेजिटेबल्स हे प्राण्यांनी खाऊन घेतले. इकडे कॅनडामध्ये एक खडुळी असते, स्क्वेरल, तर ती इकडे काय करते, मोस्ट ऑफ the vegetables जे आहेत त्यांना ते डिस्ट्रॉय करते. टोनींना पण घराच्या पाठीमागे व्हेजिटेबल्स लावण्याचा खूप छंद आहे, त्यामुळे आम्ही समर टाईममध्ये एकमेकांचे व्हेजिटेबल्स एकमेकांना शेअर करतो आणि आम्हाला त्यांच्याकडनं पण बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या. तुम्हाला इंडियन आणि कॅनेडियन कल्चरमधला एक खूप मोठा डिफरन्स सांगतो. आपण इंडियामध्ये वडीलधाऱ्या माणसांना आवं जावं बोलतो किंवा आपण त्यांना त्यांच्या नावाने हाक मारत नाही, पण इकडे कॅनडामध्ये खूप वेगळं आहे. कितीही वयस्कर माणूस असू द्या, त्याला त्याच्या नावानेच बोलावं लागतं आणि असं आवं करण्याची इकडे पद्धत नाही आहे. नवीन जेव्हा आम्ही कॅनडामध्ये आलो त्यावेळेस आम्हाला या गोष्टीचा खूप त्रास झाला, कारण आपल्या कल्चरमध्ये वडीलधाऱ्या माणसांना आवं बोलायचं किंवा त्यांना त्यांच्या नावानं हाक मारायची पद्धत नव्हती. पण हळूहळू आम्हाला आता या गोष्टीची सवय झाली आहे. आता तुम्हाला जेव्हा आपला समर टाईम चालू होतो आणि आपल्याला प्लांट्स लावायची तयारी करावी लागते, त्यावेळेस आम्ही सीड्स कसे ग्रो करतो, त्याचे प्लांट्स कसे बनवतो आणि ते प्लांट्स गार्डनमध्ये लावल्याच्या नंतर त्याला कसे वेगवेगळ्या प्रकारची फळं येतात ते तुम्हाला मी आता यापुढे दाखवतो. इकडे स्कूलमध्ये मुलांना बियांपासून झाडं कशी ग्रो करायची आणि ती ग्रो झाल्याच्या नंतर त्याची काळजी कशी घ्यायची याची ट्रेनिंग अगदी लहान वयामध्येच दिली जाते.
तर सीड जर्मिनेशन जर आपल्याला फास्ट करायचं असेल तर याची एक सोपी पद्धत आहे, ती मलासुद्धा माहीत नव्हती, पण एके दिवशी ही टेक्निक मला धनुषकडनं शिकायला भेटली. त्यांनी काय केलं होतं, जे वेगवेगळे सीड्स आहेत ते पेपरमध्ये काय करायचे, त्याच्यावरती पाणी टाकून त्याला असं रॅप करून झिपलॉकमध्ये ठेवून द्यायचं आणि त्यानंतर 1-2 दिवसाच्या आत त्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे सीड जर्मिनेशन होतं.
काय काय लावलं ह्याच्यामध्ये?
त्याच्यात आता लावले बीन्स लावलेत, बीटरूट लावले, कॉर्न लावले, झुकिनी लावले, पीज लावले तर आणि ते वॉटरमेलन, रॅडिश, एवढं काय काय टाकले अजून. आणि इथं अजून आता लावायला.
आता काय लावताय?
आता क्युकंबर.
क्युकंबर, काकडी लावताय.
काकडीचे दोन प्रकार आहेत आमच्या इथं. एक
सेपरेट लावा.
आमच्या सर्वांनाच Gardening ची खूप आवड आहे, त्यामुळे समर टाईममध्ये आम्ही खूप वेगवेगळ्या प्रकारचे व्हेजिटेबल्स बॅकयार्डमध्ये ग्रो करतो आणि त्यामुळे आमचा वेळ कधी निघून गेला हे आम्हालासुद्धा समजत नाही. लहान वयामध्येच मुलांना या सगळ्या गोष्टींची माहिती होणं खूप गरजेचं आहे. ऑर्गॅनिक व्हेजिटेबल्स काय असतात, ते कसे ग्रो करायचे, त्यांना या वयामध्ये माहिती मिळणं खूप महत्त्वाचं आहे. आम्ही जेव्हा Gardening करतो त्यावेळेस आम्ही कुठल्याच प्रकारचा खत वापरत नाही. सीड जर्मिनेशन झाल्याच्या नंतर ते सीड आम्ही मातीमध्ये ट्रान्सफर करतो आणि त्यानंतर त्यांची ग्रोथ खूप फास्ट होते. या प्रकारे सीड जर्मिनेशन करण्याचा दुसरा एक फायदा म्हणजे काय की जेव्हा आपण सीड डायरेक्ट बाहेर मातीमध्ये टाकतो त्यावेळेस वेगवेगळे प्रकारचे जे प्राणी असतात ते सीड्सला डिस्ट्रॉय करतात आणि त्यामुळे आपल्याला जो रिझल्ट आहे तो पूर्णपणे येत नाही. पण आपण जर असे सीड आपल्या घरामध्ये जर्मिनेट केले आणि ते नंतर प्लांट्स बनवून ते जर आउटसाईडला लावले तर आपला सक्सेस रेट हा खूप जास्त असतो. जर्मिनेट झालेले सीड मातीमध्ये ट्रान्सफर केल्याच्या नंतर 7-8 दिवस आपण त्याला असं घरामध्येच ठेवू शकतो. एक वेळेस त्यांचं थोडंसं प्लांट रूपामध्ये ते गेली की मग आपण त्यांना आपल्या गार्डनमध्ये ट्रान्सफर करू शकतो. चला तर मग बॅकयार्ड गार्डनमध्ये आम्ही कुठल्या प्रकारचे व्हेजिटेबल्स ग्रो करतो आणि त्याला कशी फळं लागतात ते आपण आता पाहूया.
मेथीची भाजी इथंच निवडून घ्यायले.
<laughs>
मेथीला ना अशा सीड आल्या, तर याची मी आता काय करणार आहे, कस्तुरी मेथी बनवणार आहे.
ओके. ती कशी बनवायची?
ह्याला उन्हामध्ये वाळू घालायचं आणि मग भाज्यामध्ये टाकायला ते करायचं.
हां.
वांगे बघितले का?
वांगे दाखवा.
बापरे, वांगे तर मी सरप्राईज झाले, एका झाडाला वांगे.
अबा, अरे बापरे, अरे बापरे, ग्रेप्स सारखे लागलेत.
वांग्याची व्हरायटी बघा ही. हो, 20-25 झाड आले ते एकाच झाडाला.
अरे किती 4-5 झाडे.
मिरच्या पण, मिरच्या अशा झाल्या आता
हा, लाल झाल्यात. तुला लाल आवडतात का हिरव्या?
लाल झाल्या. मला दोन्ही आवडतात. ह्याचा ठेसा करून ठेवायचा आहे लाल.
Okay okay.
टोमॅटो पण लाल झालं. मी रोज ना सकाळी सकाळी इथूनच सगळं घेऊन जाते, टोमॅटो, मिरच्या.
<laughs> छान आहे की फ्रेश घरचं खायचं.
हा ना. धनुष.
व्हेजिटेबल Gardening करते वेळेस माझा सगळ्यात आवडता छंद म्हणजे मला काकड्या लावायला आवडतात आणि त्याच्यासाठी मी सेपरेट एरिया बनवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी असं दोरीने बांधून त्याच्यावरती मी काकड्या लावतो.
हा.
हॅलो फ्रेंड्स, आज मी दाखवणार आहे आमचं क्युकंबर गार्डन.
ओके.
तर असं येत आलो की इथे एवढे मोठे क्युकंबर आहेत, छोटे छोटे आहेत आता.
हा.
नंतर दाखवतो मोठे मोठे वाले. हो का, ही मीडियम साईज वाली आहे.
वाव, इथं पण होतं बघ एक दोन.
इथं हा, हो का, इथं आहे एक मोठं वालं.
ते बिग आहे. हा, छान.
हे अजून छोटच आहे, हो का, त्याला ग्रो व्हायचं राहिले त्याला.
इथे एक ड्राय वाला आहे.
थांब. नंतर इकडे या आला तर हो का इथं.
इथं आहेत.
हा, हो का इथं.
भरपूर आल्यात रे काकड्या.
हा, काकड्या भरपूर आल्या तर. हो का, इथं मोठ्या मोठ्या झाल्या तर.
वाव,
नंतर इकडं आला
दाखव.
या. हो का, इथं एक आणि हो का, ओ ही, अरे इथं तुटलेली आहे.
हा, थांबा. ही काय मोठी झाली? ओके, बघा.
हो का,
हा, घरी जाऊन खाऊ.
हो. नंतर अजून पुढं आला की नंतर हो का इथं, हो का, हो इथले मोठ्या झाल्या तर.
हा, इथं तर काय झालं तरी मोठ्या मोठ्या.
ही तर हो का काढायला आल्या, पण ऑलरेडी एक काढलेली आहे, त्यांना नको ही आता काढायची.
हा, इथं पण छान झाले. हा, आज ना आम्ही गार्डन मधल्या व्हेजिटेबल काढायला आलो.
हो.
या इकडे दाखवते जुकिनी.
चिंता करू नका, मी इथेच आहे. फक्त व्हिडिओची जी रिअल रेकॉर्डिंग आहे तो रिअल साऊंड तुम्हाला ऐकवण्यासाठी मी थोडं शांत बसलेलो आहे. चला तर मग व्हिडिओ एन्जॉय करत राहा.
त्या शेंगा खूप येतात, 2 दिवसाला इतक्या शेंगा वाढतात ना.
आपली जशी चवळीची शेंग असते त्याच प्रकारच्या शेंगा आम्ही इकडे कॅनडामध्ये खूप लावतो, कारण याच खाण्यासाठी खूप चवदार असतात आणि याची भाजी खूप चांगली होते. तर हे लावण्यासाठी मी काय केलेलं होतं की अशी एक कमान बनवली होती ताराची, जेणेकरून शेंगाचे जे वेल आहे ते त्याच्यावरती जातील आणि शेंगा अशा खाली ज्या आहेत त्या अशा लटकून येतील. तर ही टेक्निक खूप चांगली होती, इफेक्टिव्ह होती आणि याचे रिझल्ट्स पण आम्हाला खूप चांगले आले.
हॅलो, आज इतक्या शेंगा आल्या तर आम्ही आज हार्वेस्ट करणार आहे.
दाखव किती निघाल्या.
इथले कोणते झालेच नाहीत अजून.
झालेत ते, छान आहेत ना, घेण्यासारखे आहेत.
हे मग हे झाले नाही अजून.
हो, बघू दे किती काढलंस.
वांग्याची आम्ही 4च झाडं लावली होती, पण प्रत्येक झाडाला खूप जास्त प्रमाणामध्ये वांगी लागली होती. या वांग्याचा मेन उपयोग म्हणजे आम्ही भरीत बनवण्यासाठी करायचो आणि त्या भरिताची खूप चांगली चव असायची.
आम्ही Gardening करते वेळेस झाडांना कुठल्याच प्रकारचा केमिकल खत वापरत नाही. केवळ आणि केवळ आम्ही त्यांना कंपोस्ट टाकतो. आणि इकडे काय आहे की इकडे सिटीकडनं जे ऑर्गॅनिक कंपोस्ट ते दिलं जातं फ्रीमध्ये. दरवर्षी आम्ही टोमॅटोजच्या 2-3 व्हरायटीज लावत असतो. त्यामध्ये माझी जी फेवरेट आहे ती आहे चेरी टोमॅटोज, त्याचबरोबर ग्रेप टोमॅटोज आणि आपले जे रेग्युलर टोमॅटोज असतात मोठ्या साईजचे ते पण आम्ही नेहमी लावतो. इकडे लोकांना व्हेजिटेबल Gardening चा खूप छंद आहे. समर टाईममध्ये जवळपास सर्वच लोक आपल्या घराच्या पाठीमागे जी मोकळी जागा असते त्या जागेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे व्हेजिटेबल्स ग्रो करतात. यावर्षी धनुषनी एक नवीन ट्राय म्हणून टरबूज लावले होते आणि सरप्रायझिंगली त्याला खूप छान असे टरबूज लागले होते आणि ते 2 महिन्यानंतर आम्हाला खायला भेटली. यावर्षी शिल्पाने भेंडी पण ट्राय केली होती, पण भेंडीला थोडंसं वॉर्म Weather लागतं ग्रो होण्यासाठी. आणि त्याचबरोबर आम्ही 1-2 प्रकारची भोपळी लावली होती आणि त्याला खूप छान छान अशी भोपळी लागली होती. आणि ही जी भोपळी आहेत याची आम्ही भाजी बनवतो तर ती खायला खूप चवदार असतात. आम्ही लावलेला भाजीपाला इतक्या जास्त प्रमाणामध्ये आला होता की आम्हाला हे सर्व खाणं शक्य नव्हतं. त्यामुळे आम्ही काय करायचं, दर आठवड्याला जे आपले शेजारी आहेत त्यांना आम्ही काही ना काही नेऊन द्यायचं. Gardening करते वेळेस माझी एक आवडती व्हेजिटेबल आहे ती म्हणजे झुकिनी. तर ही झुकिनी काय असते, एक आपलं जसं कद्दू असतो त्या कद्दूसारखीच असते ही, पण थोडीशी चव वेगळी असते, पण दिसायला आणि आकार जवळपास हा आपल्या कद्दूसारखाच असतो. Gardening करते वेळेस आमच्या चौघांच्या थोड्याशा वेगळ्या आवडी आहेत, तर त्याच्यामध्ये प्रत्येकजण आपापल्या आवडीचे व्हेजिटेबल्स ग्रो करतो. तर शिल्पाचं जर सांगायचं झालं तर तिला मिरच्या खूप आवडतात, तर त्यामुळे ती काय करते, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या ग्रो करते, लाल कलरच्या, हिरव्या कलरच्या, कारण शिल्पाला तिखट खायला खूप आवडतं.
रियांशचा जो यावर्षीचा व्हेजिटेबल प्रोजेक्ट होता त्यामध्ये त्याला स्कूलमधनं असे बीट्सचे काही सीड्स दिले होते. ते सीड्स आम्ही घरी लावले होते, तर त्याच्यापासून आम्हाला खूप असे चांगल्या प्रकारचे आणि मोठ्या मोठ्या आकाराचे बीट्स भेटले होते खायला. चला तर मित्रांनो, मग आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुमचं काही असे अनुभव असतील व्हेजिटेबल Gardeningचे, जर तुमचे काही Tips वगैरे असतील तर आम्हाला नक्की शेअर करा. चला तर मग काळजी घ्या, मजेत राहा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.